सूर्य बघा मावळताना कसं दिसतो तो. झाडाक बघा किती आहेत, थंय दोन, हय चार, हयच भेटले बर.
View view.
होय रे, कसलो हा तो बघा. आई ना माळावर ना पूर्ण कणकवली दिसता आईची. नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचा माळावर, चला बघूया. गौरव यो बघा, काय रे बघ, जाऊया माळावर बघूया चला. ते बघा पक्षी बारीक बारीक असत, तर जाऊया आपण पुढे. हे बघा आमची 2 नंबर शाळेच्या थैलं बघा शाळा आता चेंज झाली, इथपर्यंत ह्या होतं, वरती घेतले ते. जाऊया आपण आता माळावर. फायनली आम्ही इलो आता माळावर. हे बघा चलतो अजून, पाऊस इलो बारीक बारीक. आता गेलो वाटता, चला पटपट. हे बघा ही वाट हे नावचा बघूया शेंगे बिंगे भेटतात काय. बघ ते कुड्याचं झाड, अगं शेंगेत नाही धरकत अजून, पाणीच पाणी हा मरे. हे बघा आता हे इलो आणि हे बघा बारके दोन फक्त शेंगे भेटले. हे बघा कुड्याचे, हे काढत नाही, बारके दोनच भेटलं. अजून बघूया पुढे जाऊन भेटले तर काढायची जास्त, नाही तर असाच घरात जायचं. काय रे गौऱ्या,
हो.
बघूया अजून. हाय बघ हे एका एका पण नाही आहेत. हैल हे बघा, हय चारत खंयत रे. हे बघ, हे बघा हे चारत आणि हय खंय तरी हत, हय दोन हत. बघूया जाऊन येताना काढूया. अजून पुढे पुढे बघत जाऊया. चांगले मस्त पैकी. थंय किती होते? 4-5 होते ना?
4-5.
असे मस्तपैकी एवढं एवढं भेटले ना असे काढायचे, नाही तर तसेच ठेवायचे. हे बघा पक्षी बारीक बारीक. ही वाट हा हेंका तर कायच नाही. होय काय करूया, वरती येऊया.
इकडे इकडे पण मासे चढतात. हे हय. फोटो काढूया. हय पण मासे चढतात गौऱ्या, माहिती आहे काय तुका? हय फक्त मळी येतात वरती. ह्या वाळात नाही बघा. तिकडे वरती जाऊन बघूया. चला. ह्याच वाट्याने इलं पण ह्या झाड बघ नाही बघा. हय चारच, हय सहा होत. हे बघा कुड्याचे शेंगे. जाऊया हळू शोधत शोधत जाऊया. होतले बचकोभर तरी होतले, भेटतले जाईपर्यंत. वरती बघूया. आणि इकडनं वरती आम्ही दररोज यायचो ह्याच्यात उन्हाळ्यात ना रे. आता ऋग्वेद कॅरम खेळता तेवढाच. ताका सांगितलं ये नाही येऊ, जाऊ दे. एका घेऊन येलो, घेऊन गेलेला. बघूया अजून काय काय भेटतं आता. खंय रे भारी आहे ना स्पॉट इकडे फोटो काढू का नाही? व्ह्यू पण भारी आहे ना.
एकदम.
ते वय रे
दोन मोठ्या तीन.
सरसरीत. आणि हय खंय दाखवलेलं?
हे बघ.
हा हे बघ. काढूया अजून शोधूया, नंतर येताना काढूया. ला ला ला. आम्ही आईनावरती यायचो असं काही ना, खालनावरती यायचो. वरती व्ह्यू भारी आहे त्याच्यापेक्षा. थंय बघूया, थंय
आपण कसं.
थंय बघूया, थंय असतले. थंड थंड पाणी भारी वाटतं ना रे,
लय भारी वाटतं.
एकदम गार. डोंगरात ना पाणी यायला इलेला सगळा गारच वाटता आणि गार असतं मस्त पैकी. उंबा जमिनीत ना पाणी येता. आणि हे बघा गौऱ्या शेंगे दिसले अजून. खंय रे गौऱ्या? वरतीच बारीक होत मरे ते नको काढूया बारीक. जाऊया आधी वरती. कसं गेलो मरे. ना वरती यावया काय रे? चल वरती जाऊन बघूया आधी. हे बघा हय दोन होत, ते नंतर काढूया. चला आता वरती जाऊया. हाय ना वरती गौरव चाललो आता. ना वरती असले तर कसे चाललं होते बघा. ला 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 ला. आता पाणी गेला ना खालती. आहे ना सूर्य बघा. अजून वरती यावया. हे बघ मेल्या हय जो हे बघ दोन हो शेंगे.
दोन चार.
चल काढूया, काढूक घे चल. होय.
वरना काढत.
चला वरती येऊया, येताना काढत जाऊया. चल मेल्या चल. अजून एक भेटली भाजी गोट्याची येल. ही नाही काढत आमका, फक्त शेंगेच, कुड्याचे शेंगे. अजून भानगीची भाजी पण असा ती नाही. हे ते शिल्लक आहे, एकदा येऊया ती काढू. हे बघा याचे कोवळ देठ घेतात गोट्याच्या एलीचो. आणि व्ह्यू बघा वरती माळावर ना. तो बघा तिकडे कडो बघा कसलं दिसतं. आता हे वरती इले, हे दोन घेतले. हे बघा, हे बघ ते दोन काढ. हे बघ त्यांना काढून घेता हो. आता बघू अजून किती भेटतात ते. चला थंय चार भेटले. हे बघूया अजून पुढे. सूर्य बघा मावळताना कसं दिसतो तो. काय गौऱ्या कसो तो बेल्डो मार तो बघा.
एकदम भारी.
शोसाठी वापरतोच पाना त्याची. गौऱ्या दररोज येऊ काय ना फिरा कसा नाही तर शाळेत जाऊ काय आधी.
आम्ही शाळेत.
हां टाकता कॉलेज. आता चाललो खालती जातो. गौऱ्या काय म्हणतो?
व्ह्यू व्ह्यू.
होय रे कसलो हा तो बघा. आई ना माळावर ना पूर्ण कणकवली दिसता आईची.
दापोलीतले एक एक घर दिसतात.
जाऊया खालते, जाऊया आपल्या कामाक गेलो होता करूया.
ये वाला फुल. फुल बघ.
फुल रवान दे, शेंगे काढा तिथून. बघा हे ना बघा, हे बघा, तोडू नको झाड.
सगळे झाडं
हे थंय चारत
वाटतं.
छत्रेन वाको होतो. हा तसेच धर. हे बघा, हे बघा, हे भेटलं तेवढे. छत्री घेतलं तर खालती धरसे नीचे तर तुझ्या हातात धर, माझ्या हातात मी काढताय आणि तुझ्या हातात देते है ना.
हो.
हे बघा, आता खालती जाताना तुमका भारीपैकी दाखवीत. दाखव रे, खालती जाऊन दाखव भारीपैकी. कसलं चाललं बघा. चल घसरान पडशी माय जया. सारख्यात हे काढत नाही, हे मोठे देऊया. जाऊया आता खालती, मोठमोठे काढूया फक्त.
तुझं अजून होतं.
खंय
बारके.
हां बारक्यात मरे, ते मोठे होऊ दे, कोणतरी येत पुन्हा काढूक, ते का गावतेत. अजून खंय बघितलं, थंय बघितलेलं ना, हय नाही येत बाकी. हे बघा हयच, हे बघा चारच भेटले. एक गौऱ्याकडे जमा करते. जाऊया आता खालती. हे बघा दोन चारच वाकवर आहे खालती. हे चार भेटले. अजून असंच बारीक बारीक. हे बघा बारीक बारीक काढूक नाही ठेवलं होतं तसेच, पुढच्या वेळी गावते कोणाक तरी.
पटपट काढून घेतो शेंगे, जातो घरात. त्यांना जायचं तर ही बघूकच नाही वाटत होती. बघा ह्याच झाडाक बघा किती होत, थंय दोन, हय चार, हयच भेटले भरपूर. चला काढतो आता ते. काढ हळूहळू काढ, हळू काढ. हय लाव आता. हे बघा हय चार होत, हे काढतो. हातातले दाखव रे, एवढे भेटले हे बघा. अजून हे काढतो, पुढे दोन बघितलं ते काढतो. सगळे काढून घेतो, नंतर दाखवतोय तुमका. काढलं, हे बघा एवढे भेटले. तर आता आम्ही इलो घरात, भाजी ठेवल्या आतमध्ये. आणि जर तुमका ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा.